नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ पाव. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी ना घरीच असं हे मोड आणलेलं आहेत मटकीला आणि बघा खूप असे मोड आलेत बघा एका रात्रीमध्ये. तर आता हिला स्वच्छ धुवून मी कुकरमध्ये घेतलेली आहे काढून. आता आपण त्यामध्ये अगदी पाव चम्मच हळद, थोडंसं तेल, मीठ आणि पाणी टाकून घ्यायचे. आता आपण ह्याला झाकण लावून 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता इथे मी तवा ठेवलेला आहे, बघा तवा ठेवला आहे. आणि आता आपण इथे थोडासा कांदा आहे ते वाटण्यासाठी मस्त असं भाजून घ्यायचं आहे, तव्यावरती परतवून घ्यायचं आहे. छान असं आपण परतवून घेऊया. आता यामध्ये लसूण मी टाकून घेतलेला आहे आणि 2-3 काळा मिरी, 1-2 लवंग टाकलेले आहेत आणि दालचिनीचा तुकडा घ्यायचा. म्हणजे ना मिसळ खूप छान लागते आणि मस्त असा सुगंध येतो मिसळचा पण. तर छान असं आपण परतून घेतलं आहे कांदा. आता इथे बघा खोबरं आहे ना मी गॅसवरतीच असं भाजून घेतलेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण असं मी कापून घेतले. आता आपण जो कांदा आहे परतून घेतलेला तो पण आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर पण टाकायची आहे आणि मस्त असं वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं. आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पाहू शकता मटकी कशी छान अशी शिजली गेले. आता आपण इथे कढई ठेवले, तेल ओतून घेतलेलं आहे. छान असं तेल असं छान गरम झालेलं आहे बघा. आता मोहरी टाकायची आपल्याला फोडणीला. त्यानंतर पाव चमचा मी जिरं पण टाकत आहे फोडणीला. आता आपण यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. असा एक मोठा आकाराचा कांदा होता तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि आपण कांदा आता चांगला असा मस्त परतून घ्यायचा आहे. पाहू शकता आता कढीपत्ता टाकून घेत आहे मी. परत एकदा आपण छान असं परतवून घेऊया, मिक्स करून घेऊया. खूप मस्त अशी ही मिसळ लागते खायला, नक्की बनवा. बघा कांदा मस्त असं परतवून घेतला आहे. कांदा चांगला परतवायचा म्हणजे मिसळला चव पण लई भारी येते.
आता आपण यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण गरम मसाला टाकायचा आहे. 1 चम्मच आपण धनाजिरा मसाला टाकला आहे, धनाजिरू टाकलेला आहे. हळद टाकायची आहे आणि हिंग. आता आपण सर्व आहे ना परत परतवून घ्यायचं आहे. आणि 1 चम्मच म्हणजे मुख्य म्हणजे काळा मसाला. मला हवे असेल तर तुम्ही फक्त काळा मसाल्यामध्ये पण ही मिसळ करू शकता, पण मी थोडा काळा मसाला लाल तिखट मिक्स केलेला आहे. मसाले हे तुम्ही आवडीनुसार घ्यायचे आहेत आपल्या. आता बघा आपण हे जे वाटण केलेलं आहे हे वाटणसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचे. वाटण बघा आपण खोबरं पण भाजून घेतले, कांदा पण चांगला परतवून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कच्चा पण काहीच नसतो. आता हे छान आपण एकजीव करून घ्यायचे. छान असं आपण मिक्स करायचं आहे. बघू शकता छान असं तेल पण सुटलेलं आहे बघा बाजूनी. छान मी आता हे परतवून घेतलेलं आहे. आता आपली जी मटकी आहे शिजलेली ती टाकायची आहे. आता आपण हे सर्व मिक्स करायचं आहे. मिसळ म्हटली ना तर ह्याचा रस्सा आपल्याला जास्त करायला लागतो. त्यामध्ये आपण आणखीन पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपला मसाला असतो ते पण आपण वाया नाही जाऊ द्यायचं. तर मी यामध्ये आणखीन पाणी टाकून घेत आहे. तर बघा आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि पहिलेसुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे मटकी शिजायला टाकलेली तेव्हा. तर बघा आता ही मिसळ आपली उकळते, म्हणजे कट आहे हा मटकीचा, हा छान उकळत आहे. आणि जसं जसं ही थंड पडेल ना तशी तशी तरी एकदम वरती येते. तर बघा मस्त असं ही आपला हा कट तयार आहे मिसळचा. मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत झालेली आहे, पाहू शकता. आणखीन थंडी झाली ना तर आणखीन वरती तरी येईल एकदम तेलाची. चला आता आपण डिशमध्ये पण तुम्हाला काढून दाखवते. तर पहिले आपण थोडीशी मटकी टाकून घ्यायची आहे, रस्सा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपल्याकडे फरसाण असेल ते सर्व टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वरती रस्सा टाकायचा. वा, मस्त कोथिंबीर पण टाकून घेतले आणि खूप छान असं हे मिसळ पाव तयार आहे. मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूची बेल.